श्रीमद दासबोध ग्रंथ दशक पहिला समास तिसरा. या समासात शारदाचे स्तवन केलेले आहे. चला तर सुरुवात करूयात. श्रीराम. आता वंदन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता, शब्दमूळ वाग्वे देवता महामाया. जे उठवी शब्दांकुर वदे वैखरी अपार, जे शब्दाचे अभ्यंतर उकलू दावी. म्हणजे काय हो? मी आता वेदांची जननी, ब्रह्मदेवांची कन्या, शब्दब्रह्माची उत्पत्ती जिच्यापासून झाली त्या वाग्देवतारूपी महामायेला म्हणजेच श्री शारदेला वंदन करतो. तिच्यापासूनच शब्द स्फुरतात व वैखरी वाणीच्या रूपात तिचाच अपार विस्तार होतो. तीच शब्दाचे विविध अर्थ उकलून दाखवते. जे योगियांची समाधी, जे धारिष्टांची कृतबुद्धी, जे विद्या अविद्या उपाधी तोडून टाकी, जे महापुरुषांची भार्या अतिसंलग्न अवस्था तुर्या, जये करिता महत्कार्या अव प्रवर्तली साधू. योग्यांच्या ठिकाणी समाधीरूपाने तर धैर्यवान पुरुषांच्या ठिकाणी निश्चयी बुद्धीच्या रूपाने राहून तीच विद्या व अविद्या या दोन्ही उपाधी तोडून टाकून स्वस्वभावी लीन करते. ती ईश्वरांची भार्या असून प्रत्यगामी प्रत्यगात्मा ब्रह्माच्या अत्यंत निकट असणारी तुर्यावस्थाही तीच आहे. तिच्या आधारानेच पुरु साधुपुरुष महान कार्य करण्यास प्रवृत्त होतात. ती महंताची शांती असून ईश्वराची निजशक्ती आहे. तर ज्ञानी लोकांच्या ठिकाणी ती विरक्त रूपाने प्रकटून नैराश्य रूपाने शोभत दिसते. ती सहज लीला विनो विनोदरूपाने अनंत ब्रह्मांडाची उत्पत्ती व लयही करीत असते, पण आपण स्वतः मात्र आदिपुरुषांच्या ठिकाणी लपून राहते. प्रत्यक्ष दिसणारे विश्व हे तिचेच रूप आहे असे भासते, पण तिचा शोध घेऊन गेले असता ती कोठची सापडणार नाही. अशी ती विलक्षण असल्याने ब्रह्मादी देवांनाही तिचा अंत लागत नाही. या सर्व विश्वरूपी नाटकाची तीच मुख्य सूत्रधारा असून ईश्वराच्या ठिकाणी प्रथम स्फुरलेली निर्मल एकाहम ही जाणीव ते तसेच स्वरूप आहे.
तीच साधकांच्या ठिकाणी ज्ञानशक्तिरूपाने प्रकट होऊन त्यांना आनंदाची अनुभूती करून देते. जगातील सर्व लावण्याचे सौंदर्य शोभते ती उत्पत्तिस्थान असून परब्रह्मरूपी सूर्याची प्रभा म्हणजे अभिन्न तेजही तीच आहे. आपल्या अचिंत्य अशा शब्दभक शब्दशक्तीच्या साहाय्याने ही शब्दाभासरूपी संसार नाहीसा करून टाकते. तीच साक्षात मोक्षरूपी लक्ष्मी असून अत्यंत मंगलमय अशी सतरावी जीवनकला आहे. लावण्याची खाण अशी ही शारदा परम सुशीलता व सत्वशे सत्वशील असून जीवास सुख देणारी आहे. अव्यक्त अशा परब्रह्माची व्यक्त झालेली शक्ती त्याच्या शक इच्छाशक्तीच्या साहाय्याने अत्यंत विस्तार पावली आहे. कळी का कळीकाळावरही सत्ता गाजविणाऱ्या सद्गुरुकृपेच्या रूपाने ती कार्यान्वित होते. तीच संसारात विवेकरूपाने परमार्थ मार्गात मार्गदर्शन करून शब्दाच्या आधारे भवसिंधूतून पैलतीरास पोहोचवते. अशा प्रकारे विविध वैशांनी ती नटलेली दिसली तरी ती शारदा मायारूपाने एकच असून सत्पुरुषाच्या ठिकाणी ती परा, पश्यंती, मध्यमा व वैखरी या चार वाणींच्या रूपात वास्तव्य करून असते. परा, पश्यंती, मध्यमा यांच्यात ते स्फुरते, तेच वैखरी वाणीने प्रकट केले आहे. म्हणून ते सर्व कर्तृत्व शारदेच्या योगेच प्रकट होत असते, हे जाणून घ्यावे. अशी ही मूळ माया ब्रह्मादिकांची जननी असून तिच्यापासून विष्णू, शंकरादी देव व तिन्ही लोकांची सृष्टीरचना होत असते. हा सर्व तिचाच विस्तार आहे. जिला सद्विद्या असे म्हणतात. जी निर्मळ, निश्चळ, निवांत म्हणजे शांतिरूप परमार्थाचे मूळच अशी स्वरूपस्थिती ती म्हणजे शारदाच होय. योग्यांच्या ठिकाणी ध्यानमग्नतेच्या रूपाने, साधकांच्या ठिकाणी आत्मस्वरूपचिंतनाच्या रूपाने, तर सिद्धांता सिद्धाच्या अंतःकरणात समाधीरूपाने तीच राहते. ती चराचर संपूर्णपणे व्यापक असून साधकांना स्वरूपाच्या अनुभवाचा योग तीच निर्गुणांना परिचय करून देते.
शास्त्रे, पुराणे, वेद, श्रुती अखंड तिचीच स्तुती करतात व सर्व प्राणीमात्रही नाना रूपाने तसेच गुणगान करतात. वेदशास्त्रांच्या वेदशास्त्रांना मोठेपणा शारदेमुळेच प्राप्त झाला असून त्या परमात्म्याचे शब्दात वर्णन होऊच शकत नाही. त्याचे उपमा दृष्टांताच्या साहाय्याने वर्णन करून त्यास परमात्मा हे नाव देणारी ही शारदाच आहे. परमात्मस्वरूपाच्या ठिकाणी केवळ जाणीवरूपाने स्फुरणारी सूक्ष्म शुद्ध जाणीव हेच शारदेचे मूळ रूप असून तीच नंतर नाना विद्या, नाना कला, नाना सिद्धी व नाना मंतासंबंधीच्या निश्चयात्मक बुद्धीच्या रूपाने प्रकट होत असते. तीच हरिभक्तीच्या ठिकाणी निजभक्तीच्या रूपाने, अनंतनिष्ठांच्या ठिकाणी अंतर्यामी ज्ञाननिष्ठेच्या रूपाने तर जीवमुक्तांच्या ठिकाणी मुक्तिरूपाने वास करते व सायुज्यमुक्ती हेही तसेच रूप आहे. शारदा म्हणजे भगवंताची अनंत अशी मायाशक्ती असून ती अत्यंत लाघवी व नाट्यकलेत निपुण आहे. मोठमोठ्यांना मी ज्ञाता या अभिमानाच्या जाणीवेत मोहात ती गुंतवते. जे जे काही दृष्टीस दिसते, नादरूपाने ऐकू येते अथवा जे जे मनाने कल्पिले जाते, अर्थात जेथपर्यंत इंद्रियांची मनाची धावा पोहोचते ते सर्व मायेचे रूप समजावे. अर्थात आपण जे जे काही स्तवन, भजन, साधन, भक्तिभाव इत्यादी करतो तेही मायाचेच स्वरूप असून मायेखेरीज तेथे इतर काही नाही. या बोलण्यानं बोलण्यातील गूढार्थ जे स्वर स स्वस्वरूपाने अनुभवी लोक असतील तेच जाणू शकतील. म्हणून शेवटी थोराहूनही थोर व ईश्वरांचाही ईश्वर असणाऱ्या त्या शारदेला तिच्या अंशरूपाचे मी अंशरूपानेच मी आता नमस्कार करतो. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे शारदास्तवन नाम समास तिसरा समाप्त.